नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आले पिकामध्ये तणनाशकाचा वापर आपण करत असतो. तर बऱ्यापैकी शेतकरी हे आता सध्या आले पिकामध्ये तणनाशकाचा वापर करत आहे. म्हणजे काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये पाणी आपण जास्त म्हणजे ठिबकने जादा पाणी चालू असल्यामुळे तर तणांचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. तर तण वाढत असल्यामुळे शेतकरी काय करतात की जे ग्लायसोफेट आहे एक्केचाळीस टक्के आणि एकाहत्तर टक्के ह्या दोन प्रमाणात येतं. म्हणजे आपण जे ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के ते राऊंडअप या नावाने येतं आणि एकाहत्तर टक्के ग्लायसोफेट हे मीरा एकाहत्तर या नावाने येतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातला फरक आणि आले पिकामध्ये सध्या तणनाशक कुठलं वापरावं आणि कसं त्याचे आपल्याला काय परिणाम होतील, पुढं भविष्यातही काय होतील आणि सध्याही काय होतील याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्याचबरोबर आले पिकामध्ये जे आहे तर पाण्याचे योग्य व्यवस्थापन कसे करावे आणि किती प्रमाणात आपल्याला आले पिकाला जे आहे तर पाणी देणंही गरजेचे आहे, जेणेकरून आपले आले पीक हे सुदृढ व कांदाच्या पोषण वाढीसाठी चांगले राहील. आणि त्याचबरोबर आले पिकामध्ये जे आहे तर बोरॉनची डिफिशियन्सी, त्यानंतर बोरॉनची पूर्तता करणे हे हेही फार आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा आपण सगळ्यात पहिले घेऊ. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जे शेतकरी यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांना पिळीचा प्रादुर्भाव जास्त आला होता. पिळीचा प्रादुर्भाव म्हणजे जर्मिनेशन लवकर झाले नव्हते. एक साठ साठ पासष्ट पासष्ट दिवस होऊन सुद्धा आले पिकामध्ये पाहिजे एक सार पाहिजे तेवढी एकसारखी जर्मिनेशन प्लॉट झालेले नव्हते. पीळ पडलेला होता, बऱ्यापैकी खर्च झाला. त्यानंतरही प्लॉट व्यवस्थित म्हणजे जर्मिनेट झाल्याच्या नंतरही बऱ्यापैकी खर्च करून जर्मिनेट झाला, पण तरी देखील पाहिजे त्या प्रमाणात प्लॉट जमलेले नाही. त्याचं कारण काय शेतकरी मित्रांनो, जेव्हा आल्याची बांडी हिरवी असते त्यानंतर आपण बरेच शेतकरी काय करतात की तण लेबरचं लेबर नसल्यामुळे आपण तणनाशकाचा जास्तीत जास्त वापर करतो. आपल्याला एक सांगू इच्छितो की तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला काय करायचं आहे, ज्या ज्या प्लॉटचं आपल्याला बेणं ठेवायचं आहे किंवा ज्या प्लॉटचं आपल्याला बेणं लागवडीस ठेवणं असेल तर तिथं तणनाशकाचा वापर टाळावा. ग्लायसोफेट एकाहत्तर टक्के जर मा शक्यतो मारणं टाळावं. एक्केचाळीस टक्के जर मारत असाल तर आपल्याला काय करायचं आहे की जर बांडी हिरवी असेल तर बांडीवरती उडणार नाही, पा पानावरती उडणार नाही याची काळजी घ्यावी. समोरून त्याला जे असतं ते मडगार लावून जर तुम्ही तणनाशक वापरलं तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर काय होतं की जमिनीमध्ये जास्त जर ओलावा राहतो, ज्यामध्ये बेड बेड आणि दांडामध्ये जर मीरा एकाहत्तर सारखं जर आपण औषध जर मारलं समजा ग्लायसोफेट एकाहत्तर टक्केमधून तर तेव्हा ते मुळापर्यंत जायची भीती असते. त्याचबरोबर जे आहे तर आले पिकाची जी मॅच्युरिटी येत असते ती थांबवण्याचं काम ते मीरा एकाहत्तर करत असतं. आणि पुढच्या वेळेस आपण जेव्हा लागवड करतो त्यावेळेस पिळीचा प्रादुर्भाव, त्यानंतर एकसारखी जर्मिनेशन न होणे, त्यानंतर या गोष्टीचा आपल्याला फेस करावं लागतं. त्यानंतर दुस दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये पाण्याचे व्यवस्थापन सध्या आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर पाण्याचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला एक काळजी घ्यावी की अतिप्रमाणात पाणी दिल्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो की एक लक्ष घ्या तुम्ही, जर आपल्या एखादी ड्रीप लाईन जर फुटलेली असेल आणि तिथं सारखं सारखं पाणी गळत असेल तर त्या भागामधले जे आले आहे तर ते एकदम करपलेलं, पिवळं पडलेलं आणि पाला बसलेला असं आपल्याला दिसून येतं.
तर त्या ते असं घडू नये म्हणून यासाठी आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो की आल्या पिकामध्ये तिसऱ्या चौथ्या दिवशी चार पाच घंटे मोटर चालवायची. जास्त प्रमाणामध्ये जर पाणी देत असाल तर पिवळा पडणं पिवळापणा, करपा आणि आल्याची बांडी बसायला ही चालू होते. कारण त्याचं कारण काय आहे की जास्त प्रमाणात पाणी दिल्यामुळे आपण आंतरमशागत केल्यामुळे खाली दांड खूप खोल पडलेला असतो आणि बेड हा मोठा वरची हाईट झालेली असते एक फूट एक फुटाच्या वरती. तर ते पा न्यूट्रिशन आहे ते लीच आउट होतं. बारा सेंटीमीटरपर्यंत आपल्या आल्याची मुळे असतात, तर त्याच्या खाली पाणी त्याच्या खाली न्यूट्रिशन लीच आउट होऊ नये म्हणून आपल्याला पाणी हे कॉन्स्टंट आणि वापसा कंडिशनमध्ये देणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचनंतर बोरान, सध्या तृतीय अन्नद्रव्यामधलं बोरान हे फार महत्त्वाचं आहे. आपण एक लक्षात घ्या की जे बागायतदार शेतकरी असतात तर ते बाग करत असतात, त्यांना डाळिंब किंवा ऊस शेती करत असणारे शेतकरी ऊस, तर आपल्याला एक सांगू इच्छितो की जेव्हा फळाला क्रॅकिंग येते, त्यानंतर फळाला चीर पडते, त्यानंतर फळ असं उलतं, तर त्याचं कारण काय असतं की ते बोरॉनची डिफिशियन्सी असत होते, त्यामुळे ते असं दिसून येतं. त्यानंतर ऊस असेल तर ऊसाच्या कांडीला जे चीर पडते शेतकरी मित्रांनो ते सुद्धा बोरॉनच्या डिफिशियन्सी असते. तर आले पिकामध्ये जे आहे तर फळ फ फूल फळ धारणा, त्यानंतर फळ फूल धारणेसाठी जी जैविक पदार्थाची गरज असते तर ते बोरॉनमधून भरून निघत असते. त्यानंतर पिष्टमय पदार्थ हे बोरॉनमधून भरून निघत असते, चयापचय हे बोरॉनमध्ये भरून निघत असते. तर शेतकरी मित्रांनो, बोरॉन देणे फार गरजेचं आहे. बोरॉनची क्वांटिटी आपल्याला एकदाच द्यायची आहे. देत असताना आपल्याला अडीचशे ग्रॅम चिलेटेड किंवा पाचशे ग्रॅम एखाद्या चांगल्या कंपनीचं बोरॉन देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जर वॉटर सोल्युबल देत असाल झिरो झिरो पन्नास तर याच्यासोबतही आपण मिक्स करून देऊ शकतो, काही अडचण येणार नाही. झिरो बावन्न चौतीस सोबत आपल्याला चालणार नाही. देत असाल तर वन बाय वन म्हणजे एक आधी दिल्याच्या नंतर लगेच तुम्ही परत देऊ शकतात, त्याच्या म्हणजे मिक्स न करता ताबडतोब जरी दिलं तर काही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं. धन्यवाद.